आता चाललोय Chandoli रिसॉर्टला.
नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा Chandoli स्पेशलच्या या लास्ट व्हिडिओमध्ये. चांदोलीला आलात आणि निसर्गाच्या कुशीत राहण्याचा खरा अनुभव घ्यायचा आहे तर मग हिरवाईमध्ये वसलेल्या या Chandoli रिसॉर्टचा अनुभव नक्की पहा. चारही बाजूनी असणारी हिरवीगार झाडी, सुंदर फुले फळे यांनी बहरलेली खूप मोठी एरिया आहे ही. काही छोटे प्राणी देखील आहेत थोडेफार. शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात शांत वेळ घालवत मनाला शांती द्यायची असेल, मनाला विश्रांती द्यायची असेल तर हे ठिकाण अगदी योग्य आहे. एकदम शांत असे हे वातावरण आहे. मोकळी स्वच्छ हवा, बाजूला असणारे हे डोंगर, खूप विलोभनीय असे हे दृश्य आहे या ठिकाणी. खूप छान. आणि येथे वेगवेगळ्या टाईपचे रूम्स अवेलेबल आहेत. हे आहे कॉन्फरन्स हॉल. या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम करू शकतात. हे टेंट्स आहेत, बाजूला आहेत ते. या ठिकाणी अजून बांधकाम चालू आहे.
हे वुडन हाऊस आहेत. ह्या सगळ्या रूम्स आतून कशा आहेत हे पुढे दाखवले आहे व्हिडिओमध्ये. या ठिकाणी बसण्यासाठी बार्बिक्यू करून जागा आहे ही, याचाही आनंद आपण येथे घेऊ शकतो. आणि हे आहेत साईडला डुप्लेक्स व्हिला, ही बसण्याचे ठिकाण आहे. या ठिकाणी आपण ब्रेकफास्ट जेवणही करू शकतो. आणि त्याच्या साईडमध्ये ही डुप्लेक्स व्हिला. या ठिकाणी आठ ते दहा लोकांची फॅमिली आरामात राहू शकते. एकदम सुंदर असं वातावरण आहे. पक्ष्यांचा आवाज, थंड वारा, फळांचीही झाडे आहेत. खरंच या ठिकाणी मन अगदी प्रसन्न होऊन जातं. या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. छोटी मुले या ठिकाणी आनंदाने रमू शकतात.
जागा ही खूप मोठी असल्यामुळे इथे गर्दी वाटत नाही, एकदम मोकळेपणाने फिरता येते. आणि हे आहे डायनिंग एरिया. या ठिकाणी बसून आपण ब्रेकफास्ट जेवण करू शकतो.
आता येथील रूम्स बघायला लागले Chandoli रिसॉर्टमधले आपण. प्रशस्त मोठी रूम आहे. ऊपर का लाईट लगाया है.
लगाय ना.
हे छोटंसं किचन दिलेलं आहे इथे. खाली वरती दोन्ही साईडला रूम आहे तिथं. म्हणजे इथं जवळजवळ आपण एक डबल प्रशस्त बेड आहे, ए सी आहे, टी व्ही आहे आणि प्रशस्त असं वॉशरूम आहे, स्वच्छ क्लीन. मोठी फॅमिली जरी असेल तरी खालीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो. त्या छोटासा जिना दिलेला आहे आतून वुडन स्ट्रक्चर पुरं. हे असं इथेही रूम आहे, वर खाली डबल दोन मजली टाईप केलेला आहे. वरचं हे वॉशरूम, याला छोटीशी गॅलरी सुद्धा दिलेली आहे.
वरच्या साईडला ए सी नाही, फॅन आहे. मोठी फॅमिली जरी आले तर आपण इथं खाली वर घेतलं तरी चालते. हे टेंट आहे. ग्रुप आला तर भरपूर राहण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. ए सी आहे, टी व्ही आहे, मोठी रूम आहे. वॉशरूमसुद्धा मोठं आहे आणि याला दोन वॉशरूम दिलेले आहेत. मस्तच आहे. नऊ लोक आरामशीर राहू शकतात असं हे टेंट आहे. हे वुडन हाऊस आहेत. हा डबल बेड आहे. वुडन टेक्चर आहे कंप्लीट. वुडन हाऊसच आहे हे. ए सी दिलेला आहे, टी व्ही दिलेला आहे. दोन लोकांसाठी छान रूम आहे. निसर्गाच्या सानिध्यात असा एक क्षण.
हॉटेलचे मॅनेजर आहेत, ते आपल्याला या हॉटेलबद्दल माहिती देतील. थोडं कोणकोणत्या टाईपचे रूम्स आहेत आमच्या तुमच्या?
आपल्याकडे डुप्लेक्स व्हिला रॉस, खालीवर बेडरूम, त्याचे भाडं आहे पाच हजार सहाशे रुपये, त्यात including breakfast, lunch, dinner extra.
हां हां ओके. हां Okay.
त्यानंतर वुडन हाऊस दोन लोकांच्यासाठी, त्याचं भाडं आहे तीन हजार तीनशे रुपये, त्यात complimentary breakfast, lunch, dinner extra.
हां Okay.
आणि डुप्लेक्स व्हिलामध्ये पॅकेजवर घेतलं तर चार लोकांच्यासाठी पंचवीसशे रुपये पर हेड पॅकेज आहे.
हां हां
सहा लोक तिथं राहिले एक्स्ट्रा मॅट्रेस टाकून तर दोन हजार दोनशे बावीसशे रुपये पर हेड.
हां
आठ लोकांचं जर अकोमोडेशन झालं तर दोन हजार रुपये per head. V I P suite आहे आपल्याकडे एक, त्याचं भाडं आहे सात हजार आठशे रुपये चार लोकांच्यासाठी.
okay. हां
परत कॉन्फरन्स हॉल आहे मोठा, ते आपण पॅकेजमध्ये वगैरे साखरपुडा वगैरे वाढदिवस ह्या कार्यक्रमासाठी गेट टुगेदरसाठी देतो.
हां हां हां
परत डॉर्मिटरी एक आहे आठ बेडची, त्याचं सतराशे रुपये per head package, lunch, dinner, high tea, breakfast.
हं, हां Okay.
आणि दोन टेंट आहे, त्याचे पंधराशे रुपये पर हेड, दोन टाईमचं जेवण, नाश्ता आणि हायटी असं साधारण.
हां
लहान मुलांच्यासाठी ॲक्टिव्हिटीज गार्डनमध्ये खेळणे आहेत.
हां
परत हॉलला table tennis, badminton, karaoke music, carrom board, सहा एकरमध्ये गार्डन आहे पूर्ण.
हां हां हां
अशा साधारण इंडोर ॲक्टिव्हिटीज. आणि काय
हां. आणि हे जेवण कोणकोणत्या प्रकारचं आहे तुमचं?
जेवण आपल्याकडं व्हेज थाळी, चिकन थाळी, मटन थाळी.
हां हां
व्हेज था थाळीचा रेट आहे दोनशे वीस रुपये, चिकन थाळीचा रेट आहे दोनशे सत्तर रुपये आणि मटन थाळीचा रेट आहे तीनशे पन्नास रुपये.
हां
फिश वगैरे आपण मेकिंग चार्जेस घेऊन बनवून देतो.
हां हां
व्हेज थाळीला तीन भाज्या, एक पंजाबी भाजी, मिक्स व्हेज किंवा पनीर, एक गावरान भाजी, एक डाळ, तीन चपाती, राईस, सोलकढी, इंद्रायणी राईस किंवा जिरा राईस, पापड, लोणचं, ठेचा हे साधारण आपण व्हेज थाळीला देतो.
हां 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 ओके.
नॉनव्हेज थाळीला तांबडा पांढरा रस्सा, अंडा करी वाटी, चिकन किंवा मटन प्लेट, सोलकढी, चपाती, राईस अशा पद्धतीने.
हां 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 हां. छान.
किंवा प्लेट सिस्टीम पाहिजे असली तर प्लेट सिस्टीमही देतो.
हां
हंडी पाहिजे हंडी देतो. स्टार्टरमध्ये पनीर चिली, व्हेज मंचुरियन, कांदा भजी, परत गोबी मंचुरियन, साधारण फिंगर चिप्स, आलू टिक्की आणि नॉनव्हेजमध्ये chicken sixty five, chicken chilli, chicken Manchurian हे साधारण स्टार्टरमध्ये मिळते आपल्याकडे.
हां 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 हां. ओके ओके, छान. तेच आहेत.
इधर भी निकला.
जर तुम्हाला हा अनुभव आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सेकंड इनिंग्स फॅमिलीमध्ये सामील व्हा.
तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा वयाच्या पन्नाशी नंतर ॲक्टिव्ह कसं राहायचं, कारण शरीर स्ट्रॉंग असेल तरच आपण आपली सेकंड इनिंग सुंदर एन्जॉय करू शकतो. आणि मी सायन्स टीचर असल्यामुळे तुमच्या हेल्थबद्दल जागरूक राहावे तुम्ही, यासाठी अगदी सोपे सोपे आरोग्याबद्दलचे नियम मी सांगणार आहे. हे व्हिडिओ इग्नोर करू नका, हेल्थचे हे व्हिडिओ नक्की पहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा आणि खुश राहा.